हां, नमस्कार सर.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
संतोष महाजन.
ओके. प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात कसं आला होता?
माझ्या मामांनी सजेस्ट केलं होतं. त्यांचा एक्सपिरियन्स ओव्हरऑल फार चांगला वाटला होता.
Okay okay. मग आता तुम्ही इथलं शेड्यूल केलं आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटायले.
ओके.
हां, ओव्हरऑल एक्सपिरियन्स फार चांगला होता.
ओके.
फक्त एवढंच की थोडे जास्त दिवस मिळाले असते तर अजून बेटर झालं असतं.
Okay okay. चालेल, ठीक आहे. आता पुढच्या वेळेस आल्यास नक्की तुम्ही वेळ काढा, पण समाधानी वाटतायत तुम्ही?
नक्कीच, नक्कीच. आता तुमच्या सजेशननुसार थोडं फायबरस फूड इन्क्लूड करेन नक्कीच.
ओके.
कच्चा जी आहार आहे त्याच्यावरती थोडंसं फोकस करेन नक्कीच.
ओके. ओके. ह्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं की ह्याची गरज आहे का आजच्या लाईफस्टाईलमध्ये? तुम्ही काय काम करताय आणि कसं आहे तुमचं शेड्यूल? त्या शेड्यूलमध्ये कसं वाटतंय की हे गरज वाटते ह्या सगळ्या गोष्टींची?
मी हो. मी ITमध्ये आहे. जवळपास 18 वर्ष होतील मला.
ओके.
आणि सर्टनली सेडेंटरी लाईफस्टाईल असल्यामुळं जी लोकं बैठे काम आहे, फक्त ITमध्येच नाही, ज्यांचं बैठे काम आहे, ITमधल्या लोकांना तर फार गरज आहे याची.
Okay. Okay.
कारण काय आहे, लाईफस्टाईलमध्ये तुम्ही एकाच ठिकाणी बसता आणि बिलकुल व्यायाम नाही, काही नाही आणि हे जे पोटाचे विकार आहेत, त्याच्यामुळं पूर्ण शरीरावरती त्याचा इम्पॅक्ट होतो.
Okay. Okay. Okay.
हे जर केलं वर्षातून 2-3 वेळेस जर केलं, तर थोडंसं शुद्धीकरण होईल आणि दररोज पण काही ना काही जे सरांनी सांगितलेलं आहे, है ना, त्याचं थोडंसं जर आचरणात आणलं, तर बऱ्यापैकी हेल्दी राहील आणि स्ट्रेसफुल जे आहे लाईफस्टाईल, त्याच्यावरती कुठं ना कुठं थोडंसं इम्पॅक्ट पॉझिटिव्ह होईल याचा.
Okay. Activity. चालेल चालेल. Thank you sir. तुम्ही समाधानी आहात इथल्या ट्रीटमेंटबद्दल?
बिलकुल, बिलकुल. Thank you very much sir.
Okay.